नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा भरती, एकूण पदे एकशे अठ्ठावीस, जाहिरात कधी येणार आहे हे सुद्धा सांगितलं जाणार आहे. जे न्यू अपडेट आले त्यानुसार या परीक्षेकरिता शैक्षणिक अर्हता, पात्रता काय राहणार आहे, कोणत्या महिला या ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहेत, अभ्यासक्रम कोणता असणार आहे, वर्ष वयोमर्यादा, वयोमर्यादेची अट काय आहे, खुला प्रवर्गाकरिता काय असणार आहे, अंशकालीन उमेदवार असतील, कॅटेगरीमधील उमेदवार असतील, सर्वांक सर्वांचं सांगणार, प्रकल्पग्रस्त असतील, भूकंपग्रस्त असतील, अनाथ असतील, माजी सैनिक यांच्याकरिता सुद्धा हे सांगितलं जाणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आहे अभ्यासक्रम कोणता आहे, परीक्षा कधी होणार आहे, कोण घेणार आहे, परीक्षा कशी होणार आहे, ऑनलाईन होणार आहे का ऑफलाईन होणार आहे, या संपूर्ण बाबीची तुम्हाला जर माहिती पाहिजेच असेल तर तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, बघावा लागणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला सर्वप्रथम लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. त्या अगोदर डबल ओ अकॅडमी मध्ये दिवाळी निमित्त मेगा ऑफर आहे. कोणतीही बॅच म्हणजे अंगणवाडी सरळ सेवा असो का अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत शहरी किंवा ग्रामीण भागाकरिता आपण जर तयारी करत असाल तर पाच हजार ऐवजी फक्त आपण दोन हजार रुपयामध्ये वर्षभराकरिता ही बॅच अवेलेबल करून देत आहोत. ही ऑनलाईन बॅच आहे. ऑनलाईन बॅच म्हणजे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये लेक्चर असणार आहेत. म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्ही किती वेळा रेकॉर्डिंग बघू शकता किंवा लाईव्ह सुद्धा बघू शकता. Topic wise M C Q, P Y Q घेतले जाणार आहेत. टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध आपल्याला करून दिले जाणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा बघू शकणार आहात. तर ह्या सुविधेचा लाभ घेण्याकरिता योग्य मार्गदर्शन मिळणार आहे आपल्याला. योग्य मार्गदर्शन मिळवण्याकरिता, परीक्षेमध्ये सक्सेस होण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर दिलेला आहे. या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचा आहे. लिमिटेड ऑफर आहे, एकदा ऑफर संपल्यानंतर फी वाढवण्यात येणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा गहन प्रश्न आहे तुमच्या समोर, अंगणवाडी सुपरवायझर भरती, सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस ही दोन हजार पंचवीस मध्ये न होता दोन हजार सव्वीस मध्ये आता आचारसंहिता लागणार आहे. त्या कारणाने पदभरतीकरिता जाहिरात कधी येणार आहे ते आपण पुढे बघणार आहोत. फक्त एकूण पदे एकशे अठ्ठावीस आहे एवढं मी सांगेल, शेवटी सांगणार आहे जाहिरात कधी येणार, त्यामुळे तुम्हाला शेवटपर्यंत बघायचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला पात्रता बघायची आहे, नेमकी काय आहे शैक्षणिक अर्हता. तर कोणत्याही विद्यापीठामधील संविधानिक विद्यापीठ, महाराष्ट्रामधील कोणत्याही संविधानिक विद्यापीठामधील कोणत्याही शाखेतील म्हणजे आर्ट, कॉमर्स किंवा सायन्स, इंजिनियर असाल, बीसीए झालंय, बीएससी झालंय, बीए झालंय, बीकॉम झालंय, ओके, बीएमएस झालंय, कोणतीही डिग्री या ठिकाणी पात्र ठरणार आहात आपण ऑनलाईन फॉर्म भरण्याकरिता. त्यानंतर वर्ष वयोमर्यादा लक्षात घेणं गरजेचं आहे. खुला प्रवर्गामधील महिला भगिनी असतील तर त्यांना अठरा ते अडतीस वर्ष वयोमर्यादा आहे खुल्या प्रवर्गातील. त्यानंतर ज्या कॅटेगरीमध्ये असणार आहे कास्ट, आता कास्ट कोणकोणते आहेत या ठिकाणी बघा, त्यांच्याकरिता अठरा ते त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा आहे. S C, S T, S C म्हणजे शेड्यूल कास्ट, एस टी म्हणजे schedule tribe, E W S, V J N T, N T B, N T C, N T D मधील असाल, ओबीसी मध्ये असाल, एस सी बी सी मधील असाल, ईडब्ल्यू एस मधील असाल, त्यांच्याकरिता एकच वर्ष वयोमर्यादा आहे अठरा ते त्रेचाळीस. आता आपल्याला त्रेचाळीस वर्ष चालू आहे तरी फॉर्म भरता येणार. किंवा ओपन खुल्या प्रवर्गामध्ये जर तुम्हाला आता सध्या अडतीस चालू असेल, जाहिरात जर येणार असेल तरी सुद्धा तुम्हाला फॉर्म फिलअप करता येणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची, सगळ्यात महत्वाचं. आता प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त जे आहेत त्यांना अठरा ते पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादा आहे. सर्वांचं सांगणार आहे, जे जे तुम्हाला मी कमिटमेंट केलेली आहे सुरुवातीच्या व्हिडिओच्या सुरुवातीला, ते सगळी माहिती तुम्हाला या ठिकाणी सांगितली जाणार आहे. हे लक्षात आले सर्वांच्या. सगळ्यात महत्वाचे पात्रता आणि वयोमर्यादा. वेतन सगळ्यांनाच माहिती आहे, स्टार्टिंग पंचेचाळीस हजार पर्यंत आहे, त्यानंतर तुमचं शेवटचं पेमेंट एक लाख बावीस हजार पर्यंत. जरी ग्रुप सी चे ग्रुप बी चा याला पेमेंट आहे, एकच परीक्षा आणि डायरेक्ट निकाल. त्यानंतर अभ्यासक्रम समजून घ्या. यामध्ये मराठी विषय दहा प्रश्न, इंग्लिश विषयाचे दहा आहेत, सामान्य ज्ञान वीस, सामान्य ज्ञानमध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी यांचा समावेश असणार आहे. त्यानंतर गणित आणि बौद्धिक चाचणीचे वीस प्रश्न, संगणक, I C D S विषय, पोषण अभियान, हे सगळे विषय तुम्हाला अभ्यासक्रमामध्ये असणार आहे. आणि याचा नोट्स आपल्याकडे रेडी आहे, अपडेट नोट्स आहे आणि योग्य ते मार्गदर्शन तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स शिकवलं जाणार आहे. प्रत्येक विषयाचं लेक्चरमध्ये तज्ज्ञ फॅकल्टी, तज्ज्ञ शिक्षकामार्फत तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन आणि दिलं जाणार आहे. तर त्यासोबतच तुम्हाला आता स्क्रीनशॉट काढायचा असेल स्क्रीनशॉट काढू शकता. त्यासोबतच मी तुम्हाला सांगेल की एक ऑपॉर्च्युनिटी आहे. एकशे दोन मध्ये ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाही, थोडेफार मार्क कमी पडलेले आहेत, त्यांनी अभ्यास निराश न होता अभ्यासाला परत लागायचंय, अभ्यासाचं नियोजन करायचंय. सध्या बघा, आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे निवडणुकीचा काळ आहे. येणाऱ्या दिवाळीनंतर कधीही निवडणुकीकरिता आचारसंहिता लागू शकते, त्यामुळे आचारसंहितेमध्ये कोणतीही जाहिरात येणार नाही. तर जाहिरात तुमची दोन महिन्यानंतर म्हणजे दोन हजार सव्वीस मध्ये धरूया आपण, ओके, जानेवारी मध्ये तुमची जाहिरात जानेवारी एंड पर्यंत जाहिरात प्रसिद्ध होणार आहे आणि नंतर तीन महिन्याचा वेळ मिळा तुम्हाला दिला जाणार, म्हणजे मार्च एप्रिल मध्ये तुमची एक्झाम सरळ सेवेची एकशे अठ्ठावीस पदाकरिता होणार आहे. तर आपल्याकडे सध्या वेळ आहे, दोन ते तीन महिन्याचा वेळ आहे. या वेळेचा सदुपयोग तुम्हाला करायचा आहे. बेसिक पासून अभ्यास करायचा आहे. स्टेट बोर्डचे पाचवी ते दहावीचे बुक वाचा, त्यानंतर अजून रेफरन्स बुक कोणते वाचायचे, मी बुक लिस्ट चांगल्या प्रकारे डबल टाकलेली आहे, सरळ सेवेची टाकली वेगळी, अंतर्गतची वेगळी टाकलेली आहे. सगळ्यांनी ते व्हिडिओ बघायचा आहे. त्यानुसार तुम्ही पुस्तकं जर तुम्हाला हवे असतील तर डबल अकॅडमीमध्ये संपर्क करा, तुम्हाला बुक सुद्धा उपलब्ध करून दिले जाणार आहेत. तर ह्या नवीन जाहिरातीकरिता तुम्हाला खरंच या ठिकाणी सिलेक्शन व्हावं असं वाटत आहे किंवा ज्या महिला भगिनींनी खूप वर्ष तयारी करतायत, फक्त थोड्याफार मार्काने एकशे दोन पदामध्ये ज्यांचं झालेलं नाहीये, किंवा ज्यांनी नवीन तयारी करतायत, ज्यांना अजून काहीच माहिती नाही स्पर्धा परीक्षेविषयी, अशा महिलांकरिता आपण पर्सनल गायडन्सची स्पेशल मेंटरशिप बॅच स्टार्ट केलेली आहे. यामध्ये दर आठवड्यामध्ये झूम मीटिंग, साडेतीन हजार रुपयाच्या घरपोच नोट्स दिल्या जाणार आहेत.
त्यासोबतच तुम्हाला तुमचे पेपर घेतले जाणार आहेत. पेपरचं अनालिसिस, चार चार टॉपिकवरती पेपर, परीक्षेचा अभ्यास वेळापत्रक तुम्हाला दिलं जाणार आहे. त्यानुसार तुमच्याकडून अभ्यास योग्य तो करून घेतला जाणार आहे. हंड्रेड पर्सेंट गॅरंटीची बॅच असणार आहे. तुम्ही सुद्धा या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आम्ही योग्य ते मार्गदर्शन तुम्हाला करणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला बॅच जॉईन करण्या ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती कॉल केल्यानंतर बॅच जॉईन करता येणार आहे. सध्या या बॅचवर सुद्धा ऑफर आहे. दोन टप्प्यामध्ये तुम्ही फी भरू शकता मेंटरशिपची. ओके, तर ज्या जुन्या विद्यार्थी आहेत ज्यांनी जॉईन केली त्यांना ती फी माफ केली जाणार आहे. जी तुम्ही रेग्युलरमध्ये भरली तेवढी मायनस करता येणार आहे. ओके, ती फक्त दिवाळीची ऑफर आहे. या ऑफरचा लाभ घ्यायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं, व्हिडिओला लाईक करायचं आहे. जाता जाता जाहिरात येणारच आहे निवडणुका झाल्यानंतर, परंतु तुम्ही तयारीला लागायचं आहे, अभ्यासाचं नियोजन करायचं आहे. ऑल the best आणि सर्वांना दिवाळीच्या माझ्याकडून आणि डबल अकॅडमीतर्फे शुभेच्छा. Thank you.